सख्या रे भाग 59. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बाजी जान्हवीला कॉलेजला सोडण्यासाठी तिच्या बंगल्याबाहेर कारमध्ये असतो. जान्हवीही तयार होऊन पटकन येऊन कारमध्ये बसते. आल्यावरती बेला कशी आहे ती बाजीला विचारते. बाजी बोलतो, ठीक आहे आता बेला, पण तिला सावरायला थोडा वेळ द्यायला लागेल. खूप मोठा धक्का बसला आहे तिला तिच्या आई-वडिलांच्या जाण्याचा. जान्हवी बोलते, बरं झालं भाऊ तुम्ही बेलासोबत लग्न करून तिला आधार दिला ते. नाहीतर ती एकटी पडली असती. तिचं दूरदूरपर्यंत कोणी नातेवाईक नाही की ते तिला येऊन आधार देतील आणि तिच्या या दुःखातून बाहेर काढतील, त्यासाठी तिला मदत करतील. काही वेळानंतर जान्हवी कारमधून उतरते. कावेरी वाट बघत असते जान्हवीची. तिला तर बेला बाजीच्या लग्नाबद्दल काहीच माहिती नसतं. आज बेला नसल्यामुळे तीही दुःखीच असते. बाजी निघून जातो. जान्हवी कावेरीला सर्व सांगते बेलाविषयी. ते ऐकून कावेरीलाही बेलाचं चांगलं झालं म्हणून आनंद होतो. ती जान्हवीला बोलते, बाजी खरंच खूप चांगला व्यक्ती आहे. अशा वेळेस त्याने बेलाला आधार दिला. कावेरी बोलते. त्या दोघींचे लेक्चर चालू होतात आता. तिकडे सागररावाला कळलं होतं वेद मुंबईत नाही ते, पण त्याचा राईट हँड त्याचा सेक्रेटरी बाजी आहे म्हणून सागररावाला जान्हवीला त्रास देता येत नव्हता. तोही लक्ष ठेवून होता जान्हवीवर. तेव्हा त्याला कळलं की जान्हवीने कॉलेज जॉईन केलंय आणि बाजी तिची भावासारखी काळजी घेत असतो ते. त्यामुळे सागररावाला त्याचे हात वेद जरी नसला तरी बांधून ठेवायला लागत होते. तो रागात बोलतो, या वेद सरदेशमुखच्या बाजीला ठेवून गेला इथे. सागरराव वेदला जेवढं घाबरत होता तेवढंच तो बाजीलाही घाबरत होता. पण त्याचा स्वभाव बेरकी होता. तो जान्हवीला मिळवण्यासाठी योग्य संधीची वाट पाहत तग धरून बसला होता. दुखावलेल्या विषारी नागोबासारखा. योग्य संधी पाहून सागरराव काय करू शकतो का आपल्या जान्हवीला वेदच्या अनुपस्थितीत? बाजी जान्हवीला दुपारी बंगल्याबाहेर आणून सोडतो आणि तो ऑफिसमध्ये निघून जातो. वेद आणि जान्हवीचं व्हिडिओ कॉलवर बोलणं होत होतं.
असेच 20 एक दिवस निघून जातात. वेद तर बोलला होता 15 दिवस, पण आता 20 दिवस उलटून गेलेले. जान्हवीची आईही वरुणच्या काळजीने तिच्या घरी गेलेली. जान्हवीला आता वेदचा विरह सहन होत नव्हता. वेद आणि नीता बिझनेस कामात व्यस्त होते. त्यामुळे नीतालाही वेदसोबत एकांतात टाईम घालवायला मिळत नव्हता. ती वाट बघत होती वेदसोबत टाईम घालवण्याची. ती USमध्ये आल्यापासून वेदसोबतच होती, पण माणसांच्या गर्दीत. एकांतात नव्हते ते दोघे. त्यामुळे नीता तिचं वेदवर असणारं प्रेम व्यक्त करू शकली नव्हती. पण तिच्या मनात वेदविषयी असणाऱ्या भावना नीताला वेदला एकदा तरी बोलून दाखवायच्या होत्या. त्या संधीची खूप आतुरतेने वाट पाहत होती ती. जान्हवी मात्र मनातच विचार करत होती, अजूनही वेदचं USमधलं काम उरकलं नाही, पण मला वेदशिवाय आता चैन पडत नाही, त्याचं काय करू मी? 20 दिवस उलटून गेले तरी वेद अजून आले नाहीत. वेद जान्हवीची समजूत काढण्यासाठी जान होईल लवकर माझं काम असंच बोलत होता. पण वेदचं काम होत नव्हतं. ते पाहून जान्हवी आता रडकुंडीला आली होती. तिला जळीस्थळी काष्टी पातळी आता वेदच दिसत होता. इकडे USमध्ये वेदची अवस्था काही वेगळी नव्हती. वेदलाही आता कधी एकदा घरी जाऊन जान्हवीला भेटतोय असंच झालं होतं. वेदही त्याच्या जानच्या आठवणीत झुरत होता. पण दिवसेंदिवस बिझनेसची कामं वाढत होती आणि ती मार्गी लावता लावता आता वेद पण पुरता वैतागून गेला होता. दोघांचे व्हिडिओ कॉल, मेसेज चालूच होते. पण त्यावर जान्हवीचं पोट भरत नव्हतं. तिने आता सतत वेदच्या मागे येण्याचा तगादा लावला होता. वेदलाही त्याच्या जान्हवीची समजूत काढताना नाकी नऊ येत होते. पण तो तर हातात घेतलेले काम असं सोडून येऊ शकत नव्हता. दोघांच्याही मनाला एकमेकांची ओढ लागलेली. दोघेही एकमेकांना भेटायला आतुर झालेले. एवढा विरह तर आता दोघांच्यानेही सहन होत नव्हता. जान्हवी वेदचा विचार करत बसली होती तेवढ्यात वेदचा व्हिडिओ कॉल येतो. वेदचा व्हिडिओ कॉल पाहून ती लगेच घेते. पण आज त्याच्या जानच्या डोळ्यातील अश्रू पाहून त्याच्या काळजाचं पाणी पाणी झालं. तिचं काळीज वेदला भेटण्यासाठी, त्याच्या प्रत्येक स्पर्शासाठी तीळ तीळ तुटत होतं. जानचे अश्रूंनी भरलेले डोळे पाहून त्याच्या काळजात कळ येते. त्याचेही काळीज काळजीने धडधडू लागतं त्याच्या जानसाठी. तो जान असं काय करते, किती त्रास करून घेत आहेस स्वतःला. माझं काम होणारच आहे आता आणि मी लवकरच येईल तुझ्याजवळ. तू स्वतःला त्रास करत माझी चिंता करत बसतेस ते सोडून दे.
जान्हवी वेदला बोलते, अहो गेले कित्येक दिवस तुम्ही मला हेच सांगत आहात होईल तुमचं काम म्हणून, पण तुमचं काम होतच नाही. नक्की परत केव्हा येणार तुम्ही ते ठरवा आधी आणि मगच मला कॉल करा. असं बोलून जान्हवी वेदचा कॉल कट करते. वेद स्वतःशी, जान मलाही आता तुझ्यापासून दूर राहायचं नाही. मलाही नाही सहन होत हा दुरावा. मी येतोय लवकर जान तुझ्याकडे तुला भेटायला आता. रडून रडून लाल झालेले त्याच्या जानचे डोळे आणि तिची प्रेमातूर नजर पाहून त्यालाही झोप येईना. तो सतत कूस बदलत होता. जानच्या आठवणीत तळमळत होता वेद. त्याने तिच्या आठवणीत तळमळत रात्र काढली. आता हा दुरावा दोघांचाही अंत पाहत होता. वेद उठून बेडवर बसतो. नाही, आता बस झालं. आता नाही मी थांबू शकत इथे. परत भारतात जावंच लागेल मला माझ्या जानसाठी. तेही लवकरात लवकर. तो नीताला कॉल करून आपल्याला इंडियात परत जायचं आहे, सर्व इंतजाम करायला सांगतो. नीता बोलतच असते, सर पण आपलं इथलं काम पूर्ण झालं नाही तर कसं जाणार आपण लगेचच? वेद नीताला बोलतो, नीता मी सांगितलं तेवढं कर. Everything I will manage. मग नीता काहीही न बोलता ओके बोलते. नीताला तर वेद सरांविषयी खूपच प्रश्न पडलेले असतात आणि त्याची उत्तरं तिला काही केल्या सापडत नसतात. त्यामुळे तिची चिडचिड होऊन ती वैतागत होती. वेद सरांच्या ध्यानचं मनचं तिला काहीच कळत नव्हतं. काही तासानंतर वेद आणि नीता दोघेही फ्लाईटमध्ये असतात. वेदने जान्हवीला काही सांगितलेलं नसतं तो इंडियात यायला निघाला आहे त्याविषयी. जान्हवीचं मन वेदसाठी बेचैन होतं. पण माणूस म्हटलं की नेहमीची दैनंदिन कामं करावीच लागतात, त्याप्रमाणे तिची कामं चालू होती. वेद रात्री उशिरा एअरपोर्टला येतो. बाजीला वेदने कल्पना दिली होती, त्यामुळे वेदला पिकअप करण्यासाठी बाजी एअरपोर्टवर हजर होता. रात्र खूप झालेली असते, त्यामुळे वेद बाजी एकमेकांना भेटल्यावर जास्त काही न बोलता शांत असतात. वेद कारच्या सीटला मागे टेकून डोळे मिटून शांत बसलेला असतो. बाजी वेदकडे पाहतो, पण बॉस खूप थकले असावेत या विचाराने तो त्याचं लक्ष ड्रायव्हिंगवर केंद्रित करतो. नीतासाठी वेदने दुसरी कार बोलावली असते. ती जाते तिच्या घरी त्या कारमध्ये बसून. बाजी वेदला सोडून त्याच्या घरी निघून जातो. वेद घरी आल्यानंतर पाहतो तर रात्रीचा 1:30 वाजलेला. तो बेडरूममध्ये आल्यावर पहिलं त्याच्या जानला पाहतो. जान्हवी झोपलेली वेदचा शर्ट स्वतःच्या छातीजवळ घेऊन. ते पाहून जान, किती प्रेम करते तू माझ्यावर. मी नाही तर माझा शर्ट घेऊन झोपली वेडी निरागस माझी जान. आणि वेद पुढे होऊन तिच्या कपाळावर हळूवार त्याचे ओठ टेकवतो. पण जान्हवी झोपेत असते. वेद जानकडे पाहत, जान, तुला पाहण्यासाठी माझे डोळे किती आसुसले होते. आता कुठे बरं वाटतंय मला तुला पाहून जान. वेद आता फ्रेश होण्यासाठी जातो. वेद फ्रेश व्हायला गेल्यानंतर जान्हवीला वेद तिच्याजवळ असण्याची जाणीव होते. ती डोळे उघडून पाहते पण वेद आता तिथे नसतो. माझा भास असेल म्हणत ती पुन्हा डोळे बंद करत झोपते. वेद आता येऊन जानच्या मागे झोपतो. त्याची भारदस्त पोलादी छाती तिच्या पाठीला टच होते. वेद जान्हवीच्या कमरेत हात घालून तिला आणखी स्वतःजवळ ओढतो. त्याच्या जानचा सुगंध त्याला सुखावतो. कित्येक दिवसांच्या विरहानंतर तो अनुभवत असतो जानचा सहवास. त्याच्याजवळ असल्याने झोपेतही तिच्या अंगावर सर्रकन काटा येतो. तिला जाग येते. ती डोळे उघडते तर तिच्या पोटावर त्याचा जड हात जाणवतो तिला आणि पाठीवर तिच्या अहोंची भारदस्त पोलादी छाती. तशी जान्हवी गरकन वेदच्या बाजूला फिरते आणि त्याच्या गालावरती तिचा एक हात ठेवून त्याच्या डोळ्यात एकटक पाहत राहते जान. वेदही काही न बोलता जानकडे पाहत राहतो. जान्हवी बोलते, अहो खरंच आलात तुम्ही की मी स्वप्न पाहत आहे? वेद जान्हवीच्या बोलण्यावर हसतो आणि तिचं नाजूक नाक ओढत बोलतो, जान खरंच आलोय मी. वेद जानचं नाक थोडं जोरात ओढतो. तशी ती आऊच दुखतंय बोलते आणि वेदचा हात पकडून तिच्या हाताने बाजूला करत अहो बोलते जान्हवी. वेद डोळ्यांनी तिला विचारतो, जान काय? पण अचानक वेदला समोर पाहून जान्हवीचे शब्द घशातच अडकतात आता. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. जानला तसं पाहून त्याच्या पण डोळ्यात पाणी तरळते. दोघांचंही इतक्या विरहानंतर प्रेम ओसंडून आलं होतं. दोघेही भरल्या नेत्रांनी एकमेकांना डोळे भरून पाहत होते. वेद पुढे होऊन तिच्या कपाळावर त्याचे ओठ टेकवतो. I love you जान बोलतो. तशी जान्हवी पटकन वेदला बिलगते. अहो आता मी तुम्हाला माझ्यापासून कुठे दूर जाऊ देणार नाही. तुम्हाला जायचं असेल तर मला सोबत घेऊन जावा. वेदही बोलतो, ऑफकोर्स जान, मीही तुला सोडून नाही कुठे जाणार. माझीही अवस्था तुझ्यापेक्षा वेगळी नव्हती जान. अहो तुम्ही नसताना मी खूप मिस केलं तुम्हाला. वेद बोलतो, माहिती आहे जान मला. म्हणून तर सर्व कामे मागे टाकून पहिलं पहिलं तुझ्याकडे आलो मी. अहो मी तुम्हाला किती कॉल केले, तुम्ही माझा कॉल का रिसीव्ह करत नव्हता? माझ्या मनाची अवस्था तुमचा विचार करून करून खूप वाईट झाली होती. मी खूप घाबरले होते. वेद बोलतो, सॉरी जान, पण ते तुला सरप्राईज द्यायचं होतं ना, म्हणून नाही उचलला तुझा कॉल. आणि वेद जानला आणखीन घट्ट मिठीत घेतो. अहो हा जीवघेणा दुरावा पुन्हा सहन नाही करू शकणार मी. मी आत्ताच सांगून ठेवते तुम्हाला. वेद जान्हवीला चिडवत, अरे माझी वेडूबाई धमकी देते की काय मला? जान्हवी बोलते, धमकी तर धमकी तसं समजा, पण माझ्यापासून दूर जाण्याचा विचारही नका करू, समजलं ना? वेद जान्हवीकडे पाहून हसतच समजलं मॅडम बोलतो. जान्हवी वेदच्या मिठीतून नजर वर करून वेदकडे पाहते. वेद तिलाच पाहत असतो. त्याचे हात तिच्या डोक्यात केसातून हळूवार फिरत असतात. जान्हवीही आता वेदकडे पाहत राहते. तिला या क्षणी असं वाटतं, मी माझ्या दुःखाचाच बाऊ करत आहे, पण यांच्या डोळ्यात तर माझ्यासाठी खूप प्रेम दिसतंय मला. यांनाही माझ्या एवढाच त्रास झालाय. तिला असं विचारात हरवलेलं पाहून वेद बोलतो, जान कसला विचार करतेस? तशी जान्हवी, काही नाही अहो, कसलाच नाही. वेद बोलतो, जान खोटं नको बोलूस, ते तुला जमत नाही. सांग मला तू आता कसला विचार करत होतीस ते? अहो मी तुमचाच विचार करत होते. तुम्हालाही हा दुरावा जीवघेणा वाटला असेल त्याचा. तसा वेद जान्हवीच्या चेहऱ्याजवळ त्याचा चेहरा आणतो. पण आता आपण एकमेकांसोबत आहोत जान. वेदच्या बोलण्याने जान्हवी लाजून ती आता तिची नजर झुकवते. वेद बोलतो, जान माझ्याकडे पहा ना. जान्हवी लाजत अहं नाही नको बोलते आणि वेदच्या छातीत तिचं तोंड लपवू लागते. वेदही तिच्या तसं वागण्यावर गालात हसतो आणि तो जान बोलत तिला त्याच्या छातीपासून दूर करतो. तिचा चेहरा त्याच्या हातामध्ये पकडून त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ आणतो. तिचे ओठ एकमेकांपासून विलग होतात. ते पाहून वेद गालात आनंदाने हसतो. त्याला बरं वाटतं तिला त्याच्यात मिसळण्याची आतुरता झालेली पाहून. तो त्याचे राकट ओठ तिच्या ओठांवर टेकवतो. दोघेही एकमेकांना किस करू लागतात. खूप दिवसानंतर दोघे एकमेकांना किस करत एकमेकांचे अमृत प्राशन करत असतात. काही वेळानंतर त्यांच्या हळूवार किसचं रूपांतर डीप किसमध्ये होते. दोघेही एकमेकांना पॅशनेटली किस करू लागतात. आता दोघांचाही एकमेकांवरील ताबा सुटत चालला होता.
एवढ्या दिवसांच्या विरहानंतर अंगातील गरमी वाढत चालली होती दोघांच्याही. एकमेकांविषयीच्या भावना खूप दाटून येत होत्या. एवढ्या दिवसांची एकमेकांना लागलेली ओढ आता संपली होती. ते अगदी एकमेकांच्या जवळ होते. जान्हवीचे श्वास जड होतात तशी जान्हवी वेदच्या ओठातील तिचे ओठ काढून घेते. ती वेदच्या छातीत तिचं डोकं खुपसवते. पण वेदचा आवेग वाढला होता. तो जान्हवीच्या चेहऱ्यावर सर्वत्र किस करू लागतो. तो तिच्या चेहऱ्यावर, मानेवर, गळ्यावर सर्वत्र खूप साऱ्या किस करत असतो. आता त्याला त्यांच्यात कोणताच अडथळा नको हवा असतो. अगदी त्यांच्या अंगावरच्या कपड्यांचाही. वेद त्याच्या जानच्या अंगावरील एक एक कपडे बाजूला करतो. दोघेही एकमेकात हरवतात आता. दुसऱ्या दिवशी उशिरा वेदला जाग येते. पण जान्हवी वेदच्या मिठीत शांत झोपलेली असते. म्हणून बेडवरून न उठता तोही तिला मिठी मारून बेडवर पडून असतो. जान्हवीला जाग आल्याशिवाय आज वेद उठणार नव्हता. खूप वेळानंतर जान्हवी चुळबुळ करू लागते. वेद जागाच असतो. जान्हवी डोळ्यांची उघडझाप करून परत त्याच्या मिठीत शिरते. वेद बोलतो, जान, उठायचं नाही का? जान्हवी बोलते, नाही. वेद बोलतो, वाजले किती बघ जान. ती बोलते, अहो आजचा दिवस तुम्ही ऑफिसमध्ये नका जाऊ ना. आजचा तुमचा दिवस माझा. मला तुमचं काही एक ऐकायचं नाही. एक तर एवढ्या दिवसातून माझ्याजवळ आलात आणि लगेच ऑफिसला जाणार तुम्ही. अहो प्लीज नका जाऊ ना. तसेही वेद आज ऑफिसला जाणारच नव्हता. पण जान्हवी बोलली आणि त्याचंही पक्कं ठरलं, ऑफिसला नाही जायचं ते. दोघेही तसेच मिठीत बेडवर पडून असतात. एकमेकांचा स्पर्श अनुभवतात. पण इकडे नीता ऑफिसमध्ये आलेली असते. वेद सर ऑफिसमध्ये नाही आलेत म्हणून तिचं विचारचक्र चालू होतं. वेद सर अजून ऑफिसमध्ये नाही आलेत. US मधूनही ताबडतोब तातडीने निघून आलेत ते. आज ऑफिसमध्ये का नाही आलेत? वेद सरांचं कामातही व्यवस्थित लक्षच नाही असं वाटतंय मला. का असं वागत असतील वेद सर? काही कळत नव्हतं नीताला. पण तिला एक डाऊट येत होता, कोणाच्या प्रेमात तर पडले नसतील ना वेद सर? ती स्वतःची समजूत काढत, नाही असं काही नसेल वेद सरांचं.
असं काही असतं तर मला कळलं असतं पहिलं, कारण त्यांच्यासोबत मीच अधिक वेळ असते. हां, त्यांचं वागणं चेंज झालंय पहिल्यापेक्षा थोडं, पण ते प्रेमात पडणं वगैरे असं काही नसेल. मी कधी आणि कसं माझं प्रेम वेद सरांजवळ व्यक्त करू मला काही सुचत नाही. USला असताना मी तसा विचार करत होती, पण सर लगेचच इंडियात निघून आले. त्यामुळे माझं सगळं प्लॅनिंग विस्कटलं. आता तरी मला घाई करायला हवी असा विचार करून ती कामाला लागते. राहून राहून तिला वेद सर अजून ऑफिसला आले नाहीत हा विचार सतावत असतो. त्यामुळे वेद सर ऑफिसला येण्याची वाट पाहत असते नीता. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.